नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चिवण्यांचं कालवण आणि चिवणी फ्राय. तर पाऊस पडायला लागलेला आहे आणि मार्केटमध्ये अशी वलगणीची चिवणी मिळायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकताय, मस्त ताजी ताजी अशी चिवणी आहेत. तर आज या चिवण्यांचं आपण कालवण आणि फ्राय करून घेऊया. तर पहिल्यांदा मी चिवणी साफ करून घेते. तर पहिल्यांदा मी ही चिवणी साफ करून घेते. शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते की याचा जो हा वरचा काटा असतो, हा जो काटा असतो हा एक काढायचा आहे, इथे एक काटा असतो आणि ह्या बाजूला एक काटा असतो. असे हे तीन काटे काढून टाकायचे आहेत आणि नंतर त्याचं पोट फोडायचं आहे. पोट खूप इझिली फोडता येतं. तर मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा हे काटे मोडण्यासाठी हा इथे हात घालायचा, म्हणजे काटा इझिली मोडता येतो आणि हा असा काटा हाताने तुम्हाला मोडता येतो. हा तर ह्या अशा प्रकारे हा सुद्धा काटा, काटे थोडेसे कडक असतात, जर तुम्हाला हाताने मोडता येत नसेल, तुम्ही बघू शकता हे दोन, तुम्ही बघू शकता हे दोन काटे दिसतात. काटे थोडेसे कडक असतात, हाताने मोडता येत नसतील तर तुम्ही कोयत्याचा किंवा कातीचा उपयोग करू शकता. तर आता जर तुम्हाला हे काटे दोन्ही मोडता येत नसतील तर तुम्ही इथे बोट घालून हे असं चिवणा ओपन करायचं आहे. हा चिवणा ओपन झाला की हा असा भाग तोडून टाकला तरी सुद्धा चालतो, पण इथला भाग जर फुकट घालवायचा नसेल तर कातीने हे काटे तोडायचे असतात. तर तुम्ही बघू शकता याच्यात काही गाबोली नाहीये. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दुसरा चिवणा तोडून दाखवते. हा वरचा काटा आहे तो हा असा इझिली मोडता येतो. जर तुमच्याकडे राखाडी किंवा पीठ घेतलं आणि हाताला लावून घेतलं तरी सुद्धा काटे इझिली तोडता येतात, कारण हे मासे थोडेसे चिकट असतात, असा हा चिकटपणा यांच्यामध्ये असतो, तर ते हातातून सरकतात. तर आता मी ह्याचं पोट सुद्धा फोडून घेते. हे बघा, पोट फोडून झालेलं आहे. आणि ही गाबोली सुद्धा बाहेर आलेली आहे. आता हे जे दोन काटे आहेत ते तुम्ही कैचीच्या सहाय्याने काढू शकता. जर तुम्हाला इझिली काढायचं असेल तर तुम्ही कैचीचा वापर करू शकताय. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर तुम्ही कैचीने हे इथून कट करू शकता. हे बघा, इझिली कट होतं.
आणि हा मासा साफ झालेला आहे आणि हे काटे बाजूला झालेले आहेत. आणि वरचा काटा आपण हाताने मोडलेला आहे, तिथे सुद्धा तुम्ही कोयत्याने जर ठोका दिलात तर हा सुद्धा काटा तोडता येतो. तर अशा प्रकारे आपण चिवणी साफ करून घेऊया. तर मंडळी, चिवणी साफ करून झालेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण यांचं कालवण आणि फ्राय करून घेऊया. यामधली अर्धी चिवणी आहे त्यांचं मी कालवण करणार आहे आणि अर्ध्या चिवण्यांचं फ्राय बनवणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा होईल इतकं तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या टेचून आणि एक इंच होईल इतकं आलं घालू. टेचलेली एक हिरवी मिरची, हिरवी मिरची घातल्याने कालवणाला एक छान असा स्वाद येतो. गॅस आता मंद आचेवर करूया. त्यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट. मसाल्यातून सुवास बाहेर पडेसपर्यंत परतून घ्यायचे आहेत, जास्त परतायचे नाहीत म्हणजे मसाला करपून जाईल. लगेच त्यामध्ये चिवणी घालून घ्यायची आहेत. एक ते दोन मिनिटं चिवणी परतून घ्यायची आहेत. त्यामध्ये कोमट पाणी घालून घेऊया. जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी घालायचं आहे. मी इथे दोन ग्लास पाणी घालत आहे. चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. एक चमचा होईल इतकं मीठ. त्यानंतर त्यामध्ये एक कच्चा आंबा घालायचा आहे. तुमच्याकडे आंबा नसेल तर तुम्ही टॅमॅटो, आंबोशी किंवा चिंच घातली तरी सुद्धा चालेल. मी इथे कच्चा आंबा घालत आहे. कच्चा आंबा घातल्याने खूप छान चव येते आणि मार्केटमध्ये आता कच्चे आंबे अवेलेबल आहेत. आता आपण कालवणावर झाकण देऊन कालवण पाच ते सहा मिनिटं शिजायला ठेवूया आणि कालवण शिजेसपर्यंत आपण मच्छी फ्राय करून घेऊया. चिवणी कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्यांना खाचा देखील पाडून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मसाले घालून घेऊया. एक चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणेपूड, चिमूटभर इथे मी जिरेपूड घालणार आहे. याच्याने खूप छान असा स्वाद येतो या फ्रायला. चवीपुरतं मीठ. आता हे मसाले चिवण्यांना चोळून चोळून लावायचे. मसाला लावून झालेला आहे. थोडंसं आलं लसूण ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही चिवणी दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेशनला ठेवूया, म्हणजे मसाले या चिवण्यांमध्ये व्यवस्थित मुरतील.
गॅस ऑन करून गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता तव्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये चिवणी फ्राय करायला घालायची आहेत. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत, चिवणी मस्त मेरिनेट झालेली आहेत आणि तव्यामध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण चिवणी तव्यामध्ये घालून घेऊया. जर तुमचा बिडाचा तवा असेल किंवा लोखंडी तवा असेल तर तो चांगला तापून द्यायचा. इथे मी नॉनस्टिक वापरलाय आणि तोही व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय चिवणी तव्यामध्ये घालून झालेली आहेत. आता मी गॅस मीडियम आचेवर करणार आहे आणि पाच ते सात मिनिटं चिवणी मीडियम गॅसवर खालच्या बाजूने फ्राय करून घेणार आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त चिवणी मस्त शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्यामध्ये टाकलेला आंबा देखील मस्त मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा या रश्श्याला खूप छान अशी चव येते. तर आता मी यामध्ये खोबऱ्याचं वाटण थोडंसं घालून घेते. एक चमचा होईल इतकं खोबऱ्याचं वाटण घालत आहे. अर्धा चमचा गरम मसाला, वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि गॅस हाय फ्लेमवर करून एक छानशी उकळी काढायची आहे. मस्त सुगंध दरवळत आहे. हलक्या हाताने चिवणी पलटून घ्यायची आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. चिवणी फ्राय करायला ठेवून पाच मिनिटं झालेली आहेत. चिवणी आता आपण पलटून घेऊया. मस्त गोल्डन ब्राऊन झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय कलर किती सुंदर आलेला आहे आणि त्यांना क्रिस्पीनेस देखील आलेला आहे. आणि कुरकुरीत चिवणी खायला खूप मजा येते. वरून कुरकुरीत आणि आत मस्त अशी मऊसूत असतात. जर तुम्हाला कुरकुरीत खायची असतील तर ती गरम गरमच खायला पाहिजेत. आता पुन्हा आपण खालच्या बाजूने त्यांना पा पाच मिनिटं फ्राय करून घेऊया.
गॅस आता मंद आचेवर करते आणि पुन्हा पाच मिनिटं त्यांना आपण फ्राय करायला ठेवूया. तर मंडळी, ही चिवणी आहेत उधवणीची किंवा वलगणीची आणि ही गाबोलीने भरलेली असतात आणि हा पंधरा ते वीस दिवसाचा सीझन असतो तेव्हाच ही मिळतात. एकदा का पाऊस पडायला लागला की समुद्रातून म्हणजे खाडीच्या सम-, समुद्रकिनारी खाडीच्या भागामध्ये ही चिवणी वर चढायला सुरुवात होते आणि भरपूर सारा पाऊस पडला की मग ही शेतामध्ये सुद्धा चढतात. अजूनपर्यंत भरपूर पाऊस पडलेला नाहीये, त्यामुळे ही शेतांमध्ये काही चढलेली नाही. ही खाडीमध्ये मिळालेली, वाण्याला मिळालेली चिवणी आहेत. जर पाऊस भरपूर झाला तर भरपूर सारी चिवणी शेतामध्ये सुद्धा चढतील. त्यासाठी शेतामध्ये पाणी साठायला हवंय आणि खाड्या तुडुंब भरलेल्या पाहिजेत. मग ही चिवणी शेतामध्ये शि-, शिरतात आणि मग त्यांची अंडी शेतामध्ये सोडतात. आणि ज्या दिवशी पाऊस पडतो त्या दिवशी शेतकरी, शेतकऱ्यांना जर ही चिवणी मिळाली तर ती चांगली गाबोलीवाली असतात. गाबोलीची चिवणी खूप चविष्ट असतात आणि त्यांचा हा सीझन पंधरा ते वीस दिवसाचाच असतो आणि त्या दिवसामध्ये चिवणी खायला मिळणं हे चिवणी प्रेमींसाठी एक उत-, मोठी पर्वणी असते. तर आता ही चिवणी आपण अजून चार ते पाच मिनिटं फ्राय करून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. चिव पाच मिनिटं झालेली आहेत, चिवणी फ्राय झालेली आहे. चिवणी उलटून बघूया. तुम्ही बघू शकताय मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. चिवण्यांना पुन्हा एकदा आपण उलटून घेऊया, म्हणजे वरची जी बाजू थंड झालेली आहे ती पुन्हा गरम होईल आणि चिवण्यांचा जो क्रिस्पीनेस आहे तो मेंटेन राहील. ही कडेची आहेत ती थोडीशी कमी फ्राय झालेली आहेत, त्यांना मी आता मध्ये टाकते, म्हणजे ती सुद्धा क्रिस्पी होऊन जातील. आता गॅस बंद करून घेऊया, कारण तवा गरम आहे. चिवणी उलटून घेतलेली आहे, खालची बाजू एक दोन मिनिटात गरम होऊन जाईल. आणि अशी ही गरम गरम चिवणी आणि गरम गरम चिवण्यांचं झणझणीत असं कालवण गरम गरम भातासोबत आणि भाकरीसोबत खूप छान लागतं. आणि गरम गरम असताना सर्व करायचं म्हणजे या कालवणाला आणि फ्रायला खूप छान अशी चव येते. ते आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.